श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, आयुष्यात कधी कधी अशा घटना घडतात की एका पाठोपाठ फक्त संकटे येतात. असं वाटतं की सगळे काही रस्ते आपल्यासाठी ही बंदच झालेले आहेत. पण तिथंच कुठं एक आशेचा, एक विसाव्याचा क्षण आपली वाट बघत असतो, हे नक्कीच आहेत. तर श्रोते हो, आजचा अनुभवही खूप सुंदर आहे त्या मावशींचा. आपण अनुभव नक्कीच ऐकूया. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अशा अनुभवाला आपण आज सुरुवात करणार आहोत. मावशी सांगतात, मी सांगली येथून आहेत. माझं नाव श्रीमती गीता भोसले आहे. तर मावशी म्हणतात की माझ्या आयुष्यामध्ये जी संकटे आली, ती संकटे कशी आली, काय आली, मला काही कळालंच नाही. पण मी त्यावेळी काही मी स्वामी सेवेकरी नव्हते. पण ज्या वेळेला खरोखर मी खूप अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये अडकले, त्यावेळेला मात्र मला स्वामींनीच यातून बाहेर काढले. मावशी म्हणतात, माझे पती की ज्यांच्या हृदयविकाराने त्यांचा म्हणजेच हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला आणि कालांतराने माझ्या मुलाला त्याच्याही पोटी दोन मुलं जन्माला आलेली असल्यावर एका विजेचा तीव्र झटका त्याला लागला, म्हणजे त्या धक्क्याने तो गेला. अशा पाठोपाठ दोन घटना माझ्या आयुष्यात अशा घडल्या की ज्यातून मला सावरणं आणि निघणं खूप कठीण होतं. पण मला फक्त माझ्या एकटीचाच विचार करून चालणार नव्हता, कारण माझी दोन नातवंड, माझी सून, मला यांच्याकडे बघून मला म्हणजे त्यांच्यासाठी मी काय करावं आणि काय न करावं याची मला खूप कमी वाटत होते. कारण अडाणी असल्या कारणाने मला काही येत नव्हतं, लिहिता वाचता येत नव्हतं की मी कुठे जाऊन काम करू आणि ह्या वयात तरी मी काय काम करावं. तर मावशी म्हणतात, घरी बसून बसून मी किती दिवस राहणार होते. मग मी शेवटी उदरनिर्वाह करण्यासाठी एक साधन म्हणून मी एका ठिकाणी मी काम करण्याचं ठरवलं. पण वयोमानाने व शारीरिक व्याधीमुळे काही कामही पूर्ण करता येत नव्हतं. पण मला झेपेल तसं काम मी करत होते. मग असंच करता करता मला एका डॉक्टरांच्या घरी मला घरकाम मिळालं. मी तिथं खूप छान कामही करू लागले. पण माझी तब्येत मला काही साथ देत नव्हती. आणि अशातच असं झालं की मी तो जॉबही मी सोडून दिला, म्हणजे तिथलं काम मी सोडून दिलं. पण मी नेमकं काम सोडले आणि काही दिवसातच त्या डॉक्टरांकडे चोरी झाले.
आता माझ्यानंतर तर तिथं कामासाठी बऱ्याच स्त्रिया आल्या असतील, गेल्या असतील, कारण मला काम सोडून 6 महिने होऊन गेलेली होती. त्यांनी सर्व नोकरांबरोबर म्हणजे एक संशयित म्हणून माझंही नाव त्यामध्ये त्यांनी टाकलं. आयुष्यात ह्या गोष्टी मी कधी अनुभवल्या नव्हत्या आणि असे अनुभव येण्याची वेळही माझ्यावर आलेली नव्हती. हे कोर्ट कचेरी काय, पोलीस स्टेशन काय, हे सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप म्हणजे अवघडच होतं. पण तरीही मला त्या फेऱ्या माराव्या लागल्या. म्हणजे कोर्ट कचेरी आणि पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मला माराव्या लागल्या. या सगळ्याच गोष्टींमध्ये प्रचंड मानसिक ताण होत होता. कारण घरी माझे 2 नातवंड, माझी सून माझी वाट बघत होते. माझी मुलगी व नेमकीच त्यांना कोणीतरी सांगितलं की तुम्ही आजीसाठी ही सेवा करा. स्वामी महाराजांच्या केंद्रात जा, मठात जा, स्वामींना विनवणी करा की आमची आजी सुखरूप बाहेर निघू द्या. कारण आमच्या शेजारी पाजारी सगळ्यांना माहिती होतं की माझा स्वभाव कसा आहे. सगळ्यांनी म्हणजे जणू जसं काही त्यावेळेला स्वामींना माझ्या घरात यायचं होतं, माझ्या आयुष्यात यायचं होतं, तर महाराजांनी ही सगळी गाठभेट घडवून आणलेली होती. माझी मुलगी आणि माझी नात नेमक्याच सेवा करायला लागलेल्या होत्या आणि एका दिवशी असंच मला ती बोलू लागली, आई तू जास्त काही करू नको, पण तू स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेत राहा, तुला नक्कीच स्वामी यातून बाहेर काढतील आणि काळजीही करू नकोस, तू स्वामी समर्थ महाराजांना साकडं घाल. आता मी तर होती अडाणी, मला काही लिहिता वाचता येत नव्हतं. मग त्यावर त्या दोघींनी मला सांगितले की आई, आजी तू फक्त मनातल्या मनात स्वामी समर्थ महाराजांचा धावा कर, हा मंत्र म्हणत राहा आणि सगळं काही ठीक होईल असंही म्हणत राहा. मला जणू त्या दिवशी मला जसं काही प्रचंड बळ मिळालेलं होतं आणि त्या दिवसापासून मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप सुरू करण्यास ठरवलं आणि ते सुरूच ठेवलं. मुखावर येता जाता, उठता बसता, अगदी झोपायच्या अगोदरही मी महाराजांचं नाव घेऊ लागले. आणि काय चमत्कार की अवघ्या 8 दिवस पालटून गेले त्या गोष्टीला आणि मला असं वाटतं 8 ते 10 दिवस झालेले होते आणि वकिलांचा निरोप आला की ज्या डॉक्टरांनी ती केस टाकलेली होती ती ती केस त्यांनी मागे घेतली व त्यासाठी त्यांनी मला कोर्टात बोलावले आहे. या माझ्या केसचा निकाल श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपेने लागला असंही मावशी सांगत आहेत. आजही मी स्वामी समर्थ महाराजांचा जप नित्य करते. महाराजच मला तारणार आहेत आणि सर्व समस्यांमधून माझे रक्षण करणार आहेत हे अगदी माझ्या मनात ठसलेलं आहे आणि माझे स्वामी माझ्या मनात नसून माझ्या हृदयात आहे असंही मावशी सांगत आहे.
श्रोते हो, कोणाच्या आयुष्यात कधी महाराज येतील, भेटतील आणि कधी काळी कोणाच्या मुखातून महाराजांची सेवा आपल्याला मिळेल हे कधी कोणी सांगू शकत नाही. असाच काहीतरी या मावशींचा अनुभव होता. खरंच आहे, एवढे दोन पहाड मावशींनी पार पाडले, पण जो तिसरा पहाड होता तो खरंच खूप त्रासदायक होता. कारण तो मानसिकही होता, ताणतणावातही होता आणि घरी असणारी दोन नातवंड आणि सून त्यांच्याकडे बघून मावशींनी काम करण्याचं ठरवलं. पण बघा कसं अंगलट मावशींच्या आलं. कधीतरी असंही होतं की आपली चूक नसते, पण समोरचा व्यक्ती आपल्याला चुकीचा समजतो. असो, मावशींना खूप पाठबळ देऊ स्वामी महाराज सगळ्या प्रकारातून बाहेर निघण्यासाठी. म्हणजे आयुष्यामध्ये त्यांना जे काही सुख, संपत्ती, आरोग्य, आनंद सगळं काही महाराज देऊ, हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजची केलेली सर्व सेवा आपण स्वामीचरणी अर्पण करूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि तुम्हालाही जर तुमचे अनुभव इथं आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलवर मांडायचे असतील तर तसेही तुम्ही मांडू शकतात. तर चला श्रोते हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.